वाळवा तालुक्यातील भरतवाडी गावाला वारणा नदीच्या पाण्याचा वेढा पडला असून कणेगावला येण्यासाठी भरतवाडी गावाचा संपर्क तुटला आहे तर कणेगाव येथील मसोबा मंदिरात पाणी शिरले असून सध्या इशारा पातळीपर्यंत पाणी आले आहे तर धोका पातळी गाठण्यासाठी अजून तीन फूट बाकी आहे तर कणेगाव व भरतवाडी गावचे पुनर्वसन करण्याची ग्रामस्थांनी मागणी केली आहे यासाठी शासनाने पुढाकार घेण्याची गरज असल्याचे ग्रामस्थातून बोलले जात आहे माझं नाव विश्वास तुकाराम पाटील राहणार कनेगाव तालुका वाळवा जिल्हा सांगली त्या गावाला पूर्णपणे पाण्याचा त्रेपणपासून अतिशय मोठा त्रास आहे त्या गावाचा एक गावटांचा जो प्रश्न आहे तो एक मार्गी लावा लागावा असे एक सामान्य नागरिक म्हणून मी सांगतो यासाठी शासनासुद्धा प्रयत्न आतोनात करावा आणि पूर आल्याच्या वेळेला एवढं माणसांचं जनावरांचा हाल होते की जीव नकोस वाटतो या एवढी परिस्थिती असतानासुद्धा पुढारीही भाग येत नाही की जास्त वरच्या लेवल हे काम ताबडतोब व्हावं आत्ता जर पा पाण्याची पातळी बघितली तर आमच्या अंगातून असं कापडं सुटतं या हा प्रश्न एवढा लवकरात लवकर शासनानं त्यांच्या याच्यावरती मार्गी लावावा या शासनानं निर्णय लवकर घ्यावा आणि गावाचं पुनर्वसन करावं हीच आमची अपेक्षा आहे आधी पाऊस पडला तर गाव ताबडतोब सोडावं लागणार आहे म्हणजे आता काय तुमच्या गावाची कंडिशन आहे पाण्याची इशारा आहे आहे फूट कमी इशारा पातळीला म्हणजे जर वरून जर पाणी सुटलं तर तुम्हाला काय तुमच्या गावाला धोका पुराचा बसेल असं वाटतंय धोका आहे शंभर टक्के धोरा पाणी जे आता जरी सोडलं तर गाव सोडावं लागणार आहे अशी अवस्था क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस चालला आहे त्यामुळं वारणा नदीला दे पूर दृश्य अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे सध्या कनेगाव आणि भरतवाडी या भरतवाडीतून कनेगावून येण्यासाठी जो रस्ता आहे तो पूर्ण पाण्याखाली गेला आहे त्यामुळं तिथं बंदोबस्त आमचा नेमलेलाच आहे आम्ही आहे बंदोबस्तावर आम्ही आमचे प्रभारी अधिकारी विक्रम पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व आयतोडे खुर्द चुकुर्डे कनेगाव आणि भरत भरतवाडी या गावाला बंदोबस्त नेमलेला आहे आणि आम्ही निय परिस्थितीवर हो। नियंत्रण ठेवून आहोत सात ते आठ दिवसापासून वाळवा तालुका आणि चांदोली धरण क्षेत्रात पाऊस अतिवृष्टी जवळजवळ झालेली आहे त्यामुळं वारणा नदी आणि वारणा नदीला भर पाणी भरपूर वाढलेलं आहे पूर परिस्थिती निर्माण झाल्या वारणा आणि भरत भरतवाडी मग वारणा नदीकाठी पूर परिस्थिती निर्माण झाल्या आणखी कन्नगावने भरतवाडीला अतिसंवेदनशील गाव आहे ते नदीकडची आणि भरतवाडीचा संपर्क जो आज दुसरा दिवस संपर्क तुटतो तिसऱ्या दिवसाचा भरतदिवस संपर्क तुटलाय या गावची लोकसंख्या किती आहे भरतवाडीची लोकसंख्या साधारणतः तीनशे पर्यंत आहे या लोकांना संख्या साधारणतः तीनशे सदुसष्ट आहे त्यांचे त्या भरतवाडीमधले जनावरं जनावर मोटरसायकल चारचाकी वाहनं ट्रॅक्टर वगैरे सगळे बाहेर काढले लोकांनी